दिवसाढवळ्या बंद घरे आणि फ्लॅट लुटणाऱ्या चोरट्यांकडून पोलिसांनी तब्बल 16,66,000चे सोन्या चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त केली आहे. मंगेश येताळा भारते याला SANGLI तील लोकल बोर्ड कॉलनीत पकडून त्याच्याकडून चोरीचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. सराईत चोरटे बबलूसिंग टाक आणि संगतसिंग कल्याणी यांनी चोऱ्या करून दागिने भारते यांच्याकडे विक्रीसाठी दिले होते, असे उघडकीस आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. SANGLI सह जिल्ह्यातील अनेक ठिकाणी बंद घरे, फ्लॅट दिवसाढवळ्या लुटले जात असल्याच्या घटना सतत समोर येत होत्या आणि या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाला संबंधित चोरट्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दरम्यान श्री वर्धन यांना तांत्रिकच्या आधारे चोरट्यांचा सुगावा लागला होता. त्या आधारे तपास केला जात असताना संशयित मंगेश भारते हा लोकल बोर्ड कॉलनीत चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा लावून संशयित भारते याला त्याच्याकडील दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याच्याजवळ असलेल्या दागिन्यांबाबत सखोल चौकशी केली असता त्याने हे दागिने चोरीचे असून बबलू सिंग टाक आणि संगतसिंग कल्याणी या दोघांना विक्रीसाठी दिल्याची कबुली दिली. अधिक चौकशीत त्यांनी SANGLI तील घनश्याम नगरमध्ये 19 जुलै रोजी दुपारी 12:45 वाजता वरदविश्व अपार्टमेंटमधील फ्लॅट लुटल्याची कबुली दिली. याबाबत नितीन संभाजी पाटील यांनी संजय नगर पोलिसात चोरीची फिर्याद दिलेली होती. पोलिसांनी संशयित भारते याच्याकडून 16,66,000चे 245 ग्रॅमचे सोन्याचे दागिने जप्त केले. यामध्ये बोरमाळ, गंठण, मंगळसूत्र, चेन, कर्णफुले, रिंगा, ब्रेसलेट, वेढण, बदाम, झुबे अशा सोन्याच्या दागिन्यांचा समावेश आहे. 2,500 रुपयांचे चांदीचे दागिने आणि सुमारे 75,000 रुपये किमतीची दुचाकी पोलिसांनी हस्तगत केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.